मैत्रिणींनो, खूप जणांना कोबीच्या भाजीचा कंटाळा येतो, तर मग चला आज आपण आहे ना छान असे ड्राय मंचुरियन बनवूया. तर खूप सोप्या पद्धतीने 15 ते 20 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी पण खूप अप्रतिम होतात. तुम्ही भजे पण म्हणू शकतात. तर आपण एक मोठा असा कोबी घेणार आहोत या पद्धतीने, त्याला मध्यभागी कापून घेणार आहोत. जर तुम्हाला Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जे नवीन असतील, नवीन ताई असतील, भाऊ असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तर आपण दोन भागामध्ये कोबी कापून घेतलेला आहे या पद्धतीने आणि थोड्या जाड होलाच्या किसणीने आपण आहे ना छान असं किसून घेणार आहोत. या पद्धतीने किसून घेणार आहोत. बऱ्याच घरांमध्ये मुलांना, मोठ्या माणसांना सुद्धा कोबी आवडत नाही, तर त्यांनी अशा पद्धतीने भजे किंवा भजेसुद्धा खूप छान होतात. तर मंचुरियन तर खूपच अप्रतिम होतात. तर आज आपण आहे ना मंचुरियन बघणार आहोत. तर खूप घरातल्या साहित्यांमध्ये बघणार आहोत. आपण जे किसून घेतलेला कोबी होता तो आपण पिळून घेणार आहोत व्यवस्थित. त्याच्यातला कडवटपणा निघून जातो साईडला आणि खाण्यासाठी खूप अप्रतिम होतात. कांदा, लसूण, एक हिरवी मिरची त्याचा ठेचा करून घेतलेला आहे, तो टाकून घेतला. मिरीपूड टाकून घेतलेली आहे मिरी. त्याच्यानंतर आपण लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि घरातलाच लाल तिखट वापरलेला आहे. आणि थोडा आपण तंदुरी कलर जो असतो ना तर तो टाकून घेतला. त्याच्यानंतर मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. कॉर्नफ्लॉवर टाकून घेतला अर्धी वाटी आणि आता मैदा एक वाटी घेतलेला आहे. तर आपल्याला जेव्हा पातळ झालं किंवा टाकण्याची गरज असेल तरच आपण टाकायचं आहे. आता अर्धीच वाटी टाकलेला आहे, बघू शकता थोडा ओलसर वाटते, पाणी सोडल्यासारखं वाटते. तर परत आपण वरून अर्धी वाटी मैदा टाकून घेतलेला आहे. परत व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. कोबीला खूप जास्त पाणी सुटतं, तर अशा पद्धतीने आपण ही प्रोसेस करायची आहे. तर मंचुरियन खूप छान होतात, कुरकुरीत होतात. असा गोळा करून घ्यायचा हातामध्ये आणि गोल गोल चारी बोटांच्या साहाय्याने आपण हे असे मंचुरियन तेलात सोडून घेणार आहोत. तेल कडकडीत गरम करायचं आहे, नाही तर त्याच्याशिवाय आपले मंचुरियन कुरकुरीत होणार नाही. छान कडकडल्या तेलातच आपल्याला हे मंचुरियन करायचे, सोडायचे. बघू शकता अशा पद्धतीने गोल गोल असे छान मंचुरियन सोडून घेणार आहोत आपण.
आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, खूप मेहनतीने बनवलेला असतो. बघू शकता कलर चेंज व्हायला लागलेला आहे. कमीत कमी आपण हे मंचुरियन 5 ते 6 मिनिटं आपण तेलात तळायचं आहे. गॅसच्या पुलाच्यावरतीच कुरकुरीत असे तळून घेणार आहोत. बघू शकता छान असे तयार झालेले आहेत. आपण आता साईडला काढून घेणार आहोत. बघू शकता कलर टेक्स्चर किती छान आलेले आहे. या पद्धतीने आपले मंचुरियन रेडी झालेले आहेत, बघू शकता. आणि व्हिडिओ.